अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
टोप येथील महामार्गावर रविवारी दिवसभरामध्ये 3 किरकोळ अपघात घडले. या अपघातांमध्ये काही वाहनांचे नुकसान झाले असून दोघे जण किरकोळ जखमी झाले आहेत. संथ गतीने महामार्गाचे काम सुरू असल्याने वाहनधारकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. रविवार असल्याने ज्योतिबा डोंगराकडे जाणाऱ्या भाविकांची मोठी गर्दी कासारवाडी फाट्यावर झाली होती. तसेच वडगाव पुलाखाली आडवे येऊन कासारवाडी मार्गाकडे वळणाऱ्या वाहनांमुळे Kolhapur पुणे राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी झाली. या वाहतूक कोंडीमुळे वाहन चालकांना व प्रवाशांना बराच वेळ नाहक त्रास सहन करावा लागला. वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रशासनाने योग्य उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांतून होत आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.